खमंग वास. हा.
प्रणील रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी, तुमच्यासाठी खास, तुमच्यासाठी खास.
बाटलीत बाटली, बाटलीत दूध, दुधाचं केलं इर्जण, इर्जणात टाकलं ताक,
ताकाचं केलं, ताकावर चढलं लोणी, लोण्याचं केलं तूप, तुपाचा सुटला खमंग वास. प्रणील रावांचे नाव घेते खा-
अगं माझ्या आई गपकी, इथं काय चाललंय, तुमचं काय चाललंय? हा, बाटलीत बाटली, बाटलीत दूध, दुधात टाकलं इर्जण, इर्जणात झालं दही, दह्याचं काढलं ताक,
ताकाचं- ताकावर चढलं लोणी, लोण्याचं केलं तूप, तुपाला सुटला तुपाला सुटला खमंग वास. प्रणील रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
वाढ असं तिकडं. वाढ. पहिल्यापासून बाटलीत बाटली, कचकन फुटली. हा. माहिती बाटली कुठली हटली, कुठं हटली. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पुन्हा एकदा सर्व उपस्थित माता माऊलींचं मातोश्री सखी महिला मंडळ yavatmal यांच्या वतीनं, त्याचबरोबर अध्यक्षा शीतलताई संजयजी राठोड, सन्माननीय त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके नेते संजयजी राठोड आणि दामिनीताई संजयजी राठोड यांच्या वतीनं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. ओके, सोडा की. हा, या वहिनींपासून आजच्या कार्यक्रमाची आपण सुरुवात करतोय. हॅलो चेक, हॅलो चेक, रेडी? तर या वहिनींपासून आपण आजच्या कार्यक्रमात सुरुवात करतोय. एकदा आवाज येऊ द्या बरं, आता शांत बसा. जर तुम्ही शांत बसले, ऐकलं व्यवस्थित तर कार्यक्रम समजेल. तुम्ही हसायला आलात, शांत बसला तर जास्त हसायला मिळेल. Okay, ready? Ganpati Bappa. अरे जेवल्यासारखा आवाज द्या ना. मंगल मूर्ती. येस, धन्यवाद. तर या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करतोय. नमस्कार, नाव आपलं?
अनुष्का पवन लताड.
अनुष्का पवन लताड. बर, एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले तर वहिनींकडनं उखाणा ऐकायचं आहे म्हणून. बया लाजल्या ना ह्या. बोला, इथून पुढे सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. येत नसेल आताच बसून घ्या. महादेवाच्या पिंडीला म्हणायचं नाही. महादेवाच्या पिंडीला म्हणणं म्हणलं एक हजार रुपये दंड आहे. मी मी येतो तुमच्यापाशी दोन मिनिटं. हा बोला, माईक माझ्याकडे राहू द्या. आमचा आणि त्यांचा अजून मेळच बसला नाही. थांबा.
खनखन कुदळी मनमन माती, उभारल्या भिंती चितरले खांब, सासूबाईच्या पोटी धीराच्या पाठी जन्मले राम. राम गेले बाजारा, मी जाते बाजारा, बाजाराहून आणते करडी, त्याच्या करते अड्डी, नंदेचं करते बाळातपण, धीराचं करते लग्न, बोट भर
चहा पिऊन येऊ का मी तो? हा ना, लयच मोठा आहे यांचं. हा ठीक आहे ना. हा,
बोट भरला जोडव्यानं, गळा भरला तुझीनं, पवनरावांचं नाव घेते Home Minister मध्ये खुशीनं.
हा हा.
वा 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 वा. किती शिक्षण झाले?
बी कॉम फायनल.
नोकरी मग हे पाठ करण्यापेक्षा ते बघितलं असतं नोकरी लागली असती.
नाही.
कोणी एवढं पाठ करावं? जी हा. वहिनी तुम्ही हिरो पॉटर दिसायला लागले, चष्मा बिस्मा. हा <laughs> काय नाही. पुढं नाव?
कांचन कुणालराव इरवे.
कांचन कुणालराव इरवे. त्याच्या पुढे?
गोकुळात कृष्ण वाजवते बासरी,
हाओ पुढं
कुणालरावांच्या प्रेमामुळे मी आहे आनंदी सासरी.
क्या बात. आणि सदैव हसरी. येस. वा वा वा. वहिनी छान मेकअप झाला, हेअरस्टाईल, साडी बिडी चकमक चकमक, विषयच नाही. बोला.
माझं नाव वैष्णवी सागर इरवे.
माझं नाव क्रांती नाना माळेगावकर.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी,
त्याच्यामुळे थंडी सुटली बघा आज. हा
सागररावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा. तुमच्यावर का बँकेचं कर्ज आहे का? हा का? असं का पाहून राहिले? बोला.
वैष्णवी विशाल निमकर.
हो पुढे.
हळदी कुंकू आहे सौभाग्य.
कशाचं कशाचं काय काय काय? हळदी कुंकू. हा
हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान.
आता हे पहिल्यापासून म्हणा. हा
हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, विशाल रावाचं नाव घेते ठेवून तुमचा मान.
वा, कोकण आहे छान. हा वहिनी अचानक आलात तुम्ही? नाही म्हणजे
मागून बोलावलं त्यांनी, मागून बोल.
ए मागून कशाला, पुढे येऊन इथं बोलवायचं ना, कशाला मागून बोलवलं? हा
शीतल पवन पोपट.
शीतल पवन पोपट अण्णाव तुमचं आडनाव.
पोपट
मेरे सीने में मेरे सीने में बोला.
हो का नाही?
नाही ते शिव्या ते दोन तीन मला. काय तर हा
अलीगंगा पलीगंगा मध्ये टाकला चौरंग पाट, अलीगंगा पलीगंगा मध्ये टाकला चौरंग पाट, पवनरावांच्या जीवांसाठी समाया लावल्या तीनशे साठ.
क्या बात. तेल का राशन कार्डवर मिळालंय का? तीनशे साठ समय लावायला चार किलो तेल लागेल. हा
नमस्कार,
नमस्कार. बोला पुढे.
मी पल्लवी निलेश बनसोडे.
बर पुढे.
महाराष्ट्राची लेक, छत्तीसगडमध्ये म्हणतात भाताला नून.
छत्तीसगड मध्ये म्हणतात भाताला.
छत्तीसगडमध्ये म्हणतात भाताला नून. मी आहे महाराष्ट्राची लेक आणि छत्तीसगडची सून.
असलं कोण असते?
असलं मी बनवलं ना, असलं मी बनवलं ना.
आणि लग्न झालंय मग त्यांचं नाव घ्यायला काय माणूस लावायचं का आम्हाला?
हो. मी सांगेन.
त्यांचं नावच घेतलं नाही की.
ओके, ठीक आहे.
ओके, अमेरिकेला गेलते? You from America? Okay okay. हा,
आजची आजची युगा पिढी आहे ना, आम्ही थोडंसं इंग्लिश तर बोलावंच लागेल ना.
माझं एकोणतीस चालू आहे, मी काय पंच्याहत्तर वर्षाचा आहे काय?
माझा पण सेम here.
Same year. हो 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 बोला. त्र्याण्णव मध्ये का?
यस.
यस, आम्ही थोडंसं अलीकडे ब्याण्णव मध्ये.
आम्ही त्र्याण्णव मधले.
बोला, तुम्ही आले बॉम्बस्फोट झालता. बोला.
दंगे बी झाले त्याच्या वर्षी.
हा, तुम्ही आल्यामुळे झाले. ब्याण्णवला काय झालं नव्हतं, पाऊस चांगला पडला होता. बोला.
त्र्याण्णवला दंगे झाले ना.
उखाणा घे माझी आई. ताई कुठं आली आलो? हा,
चांदीचा दिवा सोन्याची वात, चांदीचा दिवा सोन्याची वात, निलेश रावण लावली आयुष्याची वाट.
तुम्ही त्यांच्या लावली का त्यांनी तुमच्या लावली?
Same year.
हा ना, सेम here. मग म्हणलं त्र्याण्णवचे आहेत का तर सेम here. Okay, आता here and here पुन्हा तुम्हाला तिकडे करतो हिअर. लक्ष ठेवा बघा. एक गुम व्हायला लागलं हमिंग काहीतरी. कोणाच काय होतंय रे? हॅलो चेक, आवाज फक्त दाबू नका, आज पब्लिक लय बरं, मला सगळ्यांना नाचवायचं भाऊ. हा, तुम्ही गेल्या वर्षी होते वाटतं.
मग तेच तर सांगताय ना मग.
हो ना, तुमची चकमक चकमक चारी ते ते सगळं आठवलं मला. गेल्या वर्षी पण तुम्ही अशाच आल्या होत्या. असे तुम्ही अजून बी हे गोरे दिसले लागल्या.
करून आले ना तुमच्यासारखी.
शिवाई. हा बोला, नाव?
नेहा नरां नाही, सॉरी, नेहा अमरदीप भवरे. मागल्या वेळेस मी नेहा दादाराव नरांच्या माहेराचं नाव घेतलं होतं, यावेळेस नेहा अमरदीप भवरे सासराचं नाव घेते.
दोन चार गोळ्या देतो का लोकांना जरा फिरायला लागायच्या आधी. बरं, उखाणा
ते तुम्हाला तेव्हाच सांगितलं, तुम्ही बोलले होते ना की उखाणा नसेल तर बसून जा, तर मी बसायला तयार होते. तुम्ही म्हणे तुम्ही मला सांगणार, म्हणून मग मी थांबले.
पण साडी बिडी छान घातली. हा ओके. हा, सुटकेस में सुटकेस. मी पुढे पुढे म्हणतो, तुम्ही मागे मागे म्हणा. अय कुत्रे आताच नाही काढायचे. हा, सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस,
मोठी सुटकेस आहे, माहेरी जायचं, मोठ्याने आवाज येऊ द्या. हा, सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में सुटकेस,
सुटकेस में आईना,
सुटकेस में आईना,
हमारे उनका कहना,
हमारे अमरदीप का कहना,
हरदम फैशन में रहना.
हरदम फैशन में रहना.
या आपला परिचय.
साक्षी वैभव मुक्कावार.
मुखावार सर थोडा बेस वाढवा बरं. हा पुढे.
चांदीच्या ताटात ठेवली होती केळी, वैभवरावांचं नाव घेते Home Minister प्रोग्रामच्या वेळी.
क्या बात है, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रमेश माईक आवाज येतो तुझा. हा
पूजा राजेंद्र चव्हाण.
पूजा राजेंद्र चव्हाण. पुढे
उखाणा घ्यायचा ना?
डान्स करा. हुल्लाला हुल्लाला. हा
घरातली कामं करून घरातली कामं करून थकते, रोजच मी थकते. घरातली कामं करून रोजच मी थकते.
मग करू नका कामा, कामाली लावा, सोपं आहे ना. हा
कामवाली बाई पैसे वाढून मागते. रा कामवाली बाई पैसे वाढून मागते. राजेंद्र रावांना सांगते, आता माझ्या सोबतीला एक सवतच आणते.
अयो थोडं लांबच थांबा बाबा इकडे. हा नको का पुस्तक छापलं काय तुम्ही?
हे एखादा सांगू?
अरे वा वा वहिनी, वा वा हे असं करा ना. ओ वहिनी असं करा. हा अहो हे लय भारी असतं बरं, नीट लक्ष द्या बरं. हसायचा पोट धरून. रेडी? हे सिंगल खाली आलं ना, हे सिंगल एवढंच वर घ्यायचं. हे असं खाली आलं असं वर घ्यायचं. दोन्ही बाजूने आलं. आणि ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते का असं, आणि ज्यांनी ज्यांनी आयब्रो केलेत का ती बिचारी दिवसभर तोंडाने बोलत नाही. ती कशी बोलते माहिती आहे का? त्यामधलं हे सिंगल वाला होत. बोला.
राणी गोविंद सहारे.
राधी राणी गोविंद सहारे. पुढे.
सासू सासऱ्याच्या छायेत मला नाही कमी, गोविंदराव हे सर्वस्वाचे स्वामी.
क्या बात है. स्वामी आपण स्वामी. हा
हिना महेश नरडे. हिना महेश नरडे.
नरडे, आज दाबल्यावर झाले नरडे. बोला.
अंगणात होती तुळस,
अंगणात होती तुळस,
तुळशीत टाकत होते पाणी,
तुळशी टाकत होते पाणी. सांगा तुम्ही कोणाची राणी?
आतापर्यंत होते आई बाबांची ताणी, आता झाली महेशरावांची राणी.
हा बोला.
माझं नाव सौ श्वेता प्रणील बिहाडे,
बिहाडे. हा काय करता आपण?
हाऊसवाईफ.
बर बर. पुढे.
बाटलीत बाटली बाटलीत होते दूध,
नाही दूध होतं का? मग ठीक आहे. मला चकना काय विचारावं लागेल? हा बाटलीत बाटली, बाटलीत होतं दूध.
दुधात टाकले विरजन, त्याचे झाले दही, दह्याचं केलं ताक, ताकात चढले लोणी, लोण्याचं केलं तूप,
तुमचं काय दुटेरी आहे का? हा दुटेरी आहे तुमची? सगळी लिस्ट सांगायला लागले प्रोसेस सहित. हा ताकाचं काढलं दही, दह्याचं काढलं लोणी, लोण्याचं केलं तूप.
तुपाचा सुटला खमंग वास. प्रणील रावांचे नाव घेते स्पेशल खास तुमच्यासाठी. साठी.
ते दूधच नासून गेलं. हा, ते मेळच बसला नाही त्याचा.
बाटलीत बाटली, बाटलीत होतं दूध, दुधाचं केलं दही, दह्याचं केलं ताक, ताकात चढलं लोणी, लोण्याचं केलं तूप, तुपाचा सुटला खमंग वास, प्रणील रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
मेडिकल जवळ आहे का वहिनी? हे तर मेडिकल आहे का जवळ? दोन गोळ्या आणता उंदर मारायच्या, मीच खाऊन मरतो. अरे ते शेवटी जुळत नाही ना बाप्पा. खमंग वास. हा
प्रणील रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी,
तुमच्यासाठी खास.
तुमच्यासाठी खास.
हा, बाटलीत बाटली, बाटलीत दूध, दुधाचं केलं इरजण, इरजणाच टाकलं ताक.
ताकाचं केलं, ताकावर चढलं लोणी, लोण्याचं केलं तूप, तुपाचा सुटला खमंग वास, प्रणील रावांचे नाव घेते खा
अगं माझ्या आई की हिचं काय चाललंय, तुमचं काय चाललंय? हा, बाटलीत बाटली, बाटलीत दूध, दुधात टाकलं इरजण, इरजणात झालं दही, दह्याचं काढलं ताक.
ताकावर चढलं लोणी, लोण्याचं केलं तूप, तुपाला सुटला तुपाला सुटला खमंग वास, प्रणील रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
अरे वाढ असं तिकडं. तोंड उघड. पहिल्यापासून बाटलीत बाटली, कचकन फुटली. हा, माहिती बाटली कुठली हटली, कुठे उठली.